जगताप झेंडे आरोप प्रत्यारोप प्रकरण, पुरंदरच्या उमेदवारीसाठी मविआच्या नेत्यांमध्ये रस्सीखेच, कार्यकर्त्यांमध्ये सोशल वॉर. पुरंदर विधानसभा मतदारसंघात उमेदवारी मिळवण्यासाठी महाविकास आघाडीच्या नेत्यांमध्ये जोरदार रस्सीखेच सुरू झाली आहे. मागील आठवड्यात माजी सनदी अधिकारी संभाजीराव झेंडे यांनी आघाडी धर्म पाळण्यावरून दोन हजार नऊमध्ये त्यांनी बंडखोरी केल्यानेच डॉक्टर दिगंबर दुर्गाडे यांचा पराभव झाल्याचे वक्तव्य केले होते. त्यानंतर आमदार संजय जगताप यांनीही त्यांना जोरदार प्रत्युत्तर देत आम्हाला आघाडीचा धर्म शिकवू नका, समाजासाठी साठ वर्षात तुम्ही काय केले ते सांगा, असे जाहीर आवाहन केले होते. त्यानंतर दोन्ही नेत्यांचे कार्यकर्ते चांगलेच आक्रमक झाले असून कार्यकर्त्यांमध्ये जोरदार सोशल वॉर सुरू झाले आहेत. दोन हजार चारमध्ये स्वर्गीय चंदूकाका आणि आमदार संजय जगताप यांनी आघाडी धर्म पाळला का नाही, मात्र निवडून आलेल्यांनी सहा महिन्यात काड्या करण्यास सुरुवात केली, असा आरोप त्यात आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना बरंच सहन करावे लागले, असे आमदार जगताप यांच्या कार्यकर्त्यांनी म्हटले आहे. आमच्याकडेही सर्व साधन सामुग्री तयार, आमचा कधीच कोणाला विरोध असण्याचे कारण नाही. महाविकास आघाडीत अजिबात कसलीही बंडाळी आज तरी नाही. आमचा नेता दिलेल्या शब्दाचा पक्का आहे. कोणालाही मदत करावयाची ठरवली तर त्यांच्याकडे किंतु परंतु व कसलाच संशय मनामध्ये नसतो व पुढे मदत करणारी व्यक्ती काय करेल याचा कधीच विचार मनामध्ये नसतो. त्यामुळे अशा दिलदार नेत्याचा कार्यकर्ता असल्याचा अभिमान आहे, असे सांगताना स्वतःचा स्वार्थ आणि फाजील महत्वाकांक्षीपायी कारण नसताना कोणी उठसूट आमच्या नेत्याची बदनामी करण्याचे षडयंत्र रचाल आणि आमच्या स्वाभिमानाला धक्का देण्याचा प्रयत्न कराल तर आमच्याकडेही सर्व साधन सामुग्री तयार आहे, असा इशारा आमदार जगताप यांच्या कार्यकर्त्यांनी दिला. वरिष्ठ नेत्यांच्या निर्णयाकडे सर्वांचे लक्ष. काँग्रेसचे आमदार संजय जगताप यांच्या कार्यकर्त्यांकडून झेंडे यांना काही प्रश्न उपस्थित केले आहेत. तसेच खासदार सुप्रिया सुळे या झेंडे यांना उमेदवारी देण्याबाबत ठाम नसल्याचे दिसून येत असल्याने संभाजीराव झेंडे यांच्या कार्यकर्त्यांकडून सुप्रिया सुळे यांना प्रश्न उपस्थित करून इशारे देण्यात आले आहेत. त्यामुळे महाविकास आघाडीतील नेत्यांच्या कार्यकर्त्यांकडून सुरू असलेल्या सोशल वॉरवरती वरिष्ठ नेते काय निर्णय घेणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. झेंडे यांना आमदार करून दाखविणार. आता बस झालं, आम्ही थांबणार नाही. आता संभाजीराव झेंडे यांना आमदार करणार म्हणजे करणारच. झेंडे यांच्या बाजूने वातावरण असून तुम्ही साथ द्यायची का त्यांना मागे खेचायचं हे तुमच्या हातात आहे. आम्ही झेंडे यांना पुरंदर तालुक्यात आमदार करून दाखवणार आहोत, अशा प्रकारचे इशारे खासदार सुळे यांना देतानाच निर्धार व्यक्त केला आहे. असे आहेत आमदार जगताप यांच्या कार्यकर्त्यांचे प्रश्न. विधान परिषद निवडणुकीत चंदू काकांना कोणी अडचणीत आणले? त्यावेळी तालुक्यातील नेत्यांनी आघाडी धर्म का पाळला गेला नाही? कारण नसताना तालुक्यातील नेते संजय जगताप यांना का विरोध करत राहिले? तरीही एकट्याने लढून दोन हजार चौदाला थोडक्यात विजय हुकला. तरीही अडचणीत आलेल्या अजित पवार यांना सोमेश्वर कारखान्यासाठी कोणी साथ दिली? दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत सुप्रिया सुळे यांना कोणी मदत केली?
जिल्हा बँकेच्या निवडणुकीत दिगंबर दुर्गाडे यांना मदत कोणी केली? खरेदी विक्री संघ, मार्केट कमिटी यामध्ये दादांचा शब्द कोणी प्रमाण मानला, असे प्रश्न आमदार जगताप यांच्या कार्यकर्त्यांनी उपस्थित केले आहेत.